नमस्कार, मी Adv.Uma Kshirsagar – Wagle. आपण वेळोवेळी रिडेव्हलपमेंट विषयावर जे बोलत असतो त्यातला आपण एक विषय हाताळलाय नुकताच. सेव्हन्टी नाईन ए खाली जी गाईडलाईन्स आहे गव्हर्नमेंटने दिलेली की रिडेव्हलपमेंट कशा प्रकारे करावं, Maharashtra शासनाची गाईडलाईन आहे चार जुलै दोन हजार एकोणीस रोजीची. परंतु त्याचं पालन करावं का, त्याचं तंतोतंत पालन करावं का, आणि पालन केलं नाही तर तो काही गुन्हा ठरणार आहे का, तर ह्या विषयाचा निर्णय दिला गेला आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जस्टिस शर्मिला देशमुख यांनी. तर विषय साधारण असा होता की एका एक सोसायटी रिडेव्हलपमेंटसाठी जाते, त्या रिडेव्हलपमेंटला गेलेल्या प्रकारामध्ये सेव्हन्टी नाईन ए खालच्या गाईडलाईन्स ज्या दिल्या गेल्या त्याचा अजिबातच वापर केला गेला नाही किंवा त्या म्हणजे तंतोतंत पाळल्या गेल्या नाहीत, आणि त्याच्यामुळे त्यातला एक मेंबर जो असतो सभासद त्याला ते योग्य वाटत नाही आणि म्हणून तो रजिस्ट्रारकडे जाऊन कंप्लेंट करतो की अशा पद्धतीने सेव्हन्टी नाईन एच्या गाईडलाईन्सचा पालन केलं गेलं नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही आता ही कमिटी आहे त्यांच्यावरती ॲक्शन घ्या आणि त्यांना बरखास्त करा. तर अशा प्रकारे जेव्हा सेव्हन्टी नाईन थ्री खाली त्यांनी एक अर्ज केला रजिस्ट्रारकडे, त्याचा जेव्हा रजिस्ट्रारकडे अर्ज येतो तेव्हा रजिस्ट्रार प्रथमदर्शनी म्हणतो की मला हे सगळं करण्याचा अधिकार नाही, तुम्ही परत घेऊन जा कंप्लेंट. तो नाही म्हणतो. नंतर काही त्याच्यामध्ये परत प्रकार घडतात की परत पुनर्अर्ज केला जातो, तेव्हा रजिस्ट्रार त्याच्यामध्ये निर्णय देतो आणि निर्णय असा करतो की सेव्हन्टी नाईन एचं पालन न केलेल्या एका मॅनेजिंग कमिटी मेंबरला तो मेंबरशिपमधनंच बरखास्त करून टाकतो. म्हणजे बघा, मॅनेजिंग कमिटीमधनं नाही तर त्याची मेंबरशिपच कॅन्सल करतो आणि ते प्रकरण शेवटी करता करता Mumbai उच्च न्यायालयात येतं. प्र प्रकरणामध्ये जे पक्षकार आहेत त्यांचं नाव विलास विष्णू जाधव आणि State of Maharashtra and others अशी ती केस आहे. तर त्या निर्णयामध्ये जस्टिस शर्मिला देशमुख काय म्हणतात ते आपण बघूया थोडक्यात. त्यांचं असं म्हणणं आहे की सेव्हन्टी नाईन एचा प्रोसिजर आहे तो मॅन्डेटरी नाही आहे, म्हणजे तो पाळलाच पाहिजे, तंतोतंत पाळलाच पाहिजे असं कुठेही बंधन नाही आहे आणि त्यामुळे जर त्याचं काही उल्लंघन झालं तर त्याच्यामुळे एखाद्या मॅनेजिंग कमिटीला बरखास्त करणं किंवा एखाद्या मॅनेजिंग कमिटीच्या मेंबरच्या मेंबरची मेंबरशिपच कॅन्सल करणं हे योग्य नाही आहे. तर हा निर्णय त्यात त्यांनी सुस्पष्ट असा निर्वाळा दिलेला आहे की मुळात सेव्हन्टी नाईन ए जी गाईडलाईन्स आहे, मार्गदर्शक तत्व आहे, त्याच्यामध्ये कुठेही असा सेक्शन किंवा क्लॉज नाही आहे की ह्या तत्वांचं जर तुम्ही पालन केलं नाही तर त्याच्याबद्दल तुम्हाला ही पनिशमेंट होईल. म्हणजे बघा, शक्यतो जेव्हा तुम्हाला कायद्याला पाहिजे असतं की तुम्ही एखादी गोष्ट पाळावी तेव्हा तसं पुढे त्या कायद्याच्या पुस्तकात लिहिलेलं असतं की ह्याचं तुम्ही हे पालन केलं नाही तर त्याची ही पनिशमेंट आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की ह्या सेव्हन्टी नाईन ए मध्ये असं कुठेही लिहिलं नाही की ह्यांचं पालन नाही केलं तर तुम्हाला ही पनिशमेंट भोगायला लागेल. आणि म्हणूनच त्यांचं म्हणणं आहे की असं कुठेही बंधन नसल्यामुळे आणि आधी पण ह्या आधी जे आपले हायकोर्टाचे विविध निर्णय झालेले आहेत ज्याच्याबद्दल आपण आधी व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट ते निर्णय अगदी सविस्तर सांगितलेले आहेत. तर त्यांचा पण त्यांनी निर्वाळा घेतला आणि त्यांनी परत एकदा रिइटरेट केलं की अशा प्रकारे जर सेव्हन्टी नाईन एचा तंतोतंत पालन झालं नसेल तर तो काही गुन्हा नाही आहे, ती मार्गदर्शक तत्व आहे आणि ते मॅन्डेटरी नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही विचार करा. परंतु माझं तर तुम्ही वैयक्तिक मत या विषयात विचाराल तर तुम्हाला माझं असं सांगणं आहे की सेव्हन्टी नाईन एची जी तत्व आहे, जरी ती गाईडलाईन्स असली, जरी ती मार्गदर्शक तत्व असली, तरी रिडेव्हलपमेंटमध्ये वेळोवेळी जे अडचणी येतात, वेळोवेळी ज्या तक्रारी होतात, त्या लक्षात घेऊन शासनाने एक गाईडलाईन्स दिली आहे की तुमच्या रिडेव्हलपमेंटच्या मार्गावरचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून शक्य झाल्यास तुम्ही त्या तत्वांचं पालन करावं. आणि त्याच्यामुळे काय होईल की पारदर्शकता मेंटेन होईल, म्हणजे मॅनेजिंग कमिटीने त्यांचं काम व्यवस्थित केलं, पारदर्शकपणे केलं, हे त्याच्यात सुस्पष्ट नमूद होईल. म्हणून शक्य झालं तर ती तत्व तुम्ही जरूर पाळा, परंतु ती पाळलीच पाहिजे असं कुठेही बंधन नाही आहे.